संपूर्ण महाराष्ट्रात 14 जून रोजी योगेश पांडुरंग भोसले दिग्दर्शित आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटामध्ये माढा तालुक्यातील केवड येथील विराज गणेश लटके हा इयत्ता 7वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं मनोज जरांगे पाटील यांच्या लहानपणाची भूमिका साकारली असून माढा तालुक्यातून प्रथमच एक बालकलाकार चित्रपटात दिसणार आहे. यापूर्वीही विराज लटके यांनी वेगवेगळ्या मालिकांमधून आपलं अभिनय कौशल्य दाखवलं आहे. आम्ही जरांगे या चित्रपटात आता विराज लटके रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. या चित्रपटामध्ये मराठ्यांच्या एकजुटीची मशाल हाती घेऊन निघालेल्या गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणासाठीच्या संघर्षाची कहाणी मांडली आहे. नारायण प्रोडक्शन प्रस्तुत या चित्रपटाचं शूटिंग पुणे, परभणी, बीड, जालना या परिसरातील ग्रामीण भागात झालेलं आहे. या चित्रपटामध्ये प्रमुख कलाकारांच्या भूमिकेत मकरंद देशपांडे, सुबोध भावे, प्रसाद ओक, अजय पुरकर, विजय निकम, कमलेश सावंत, भूषण पाटील, चिन्मय संत, अमृता धोंगडे, अंजली जोगळेकर, आरती त्रिमुखे, प्रेम नरसाळे, पृथ्वीराज थोरात आदी कलाकारांची मांदियाळी असणार आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेला आरक्षणाचा लढा ऐतिहासिक असून जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित असलेल्या या चित्रपटात माझा मुलगा लहानपणीच्या जरांगे पाटलांची भूमिका साकारतो आहे, याचा सार्थ अभिमान माझ्या कुटुंबालाच नव्हे तर गावासह माढा तालुकावासियांना आहे, अशी प्रतिक्रिया विराजचे वडील गणेश लटके यांनी माध्यमांशी बोलताना दिली.